सह्याद्री जलशुद्धीकरण केंद्राच्या माध्यमातून समाजहिताचे कार्य, किशोर धारिया यांचे प्रतिपादन. कोकणात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असला तरी येथील महिलांच्या डोक्यावरचा हंडा आजही उतरला नाही. दूषित पाणी पुरवठ्यामुळे कावीळ आजाराने मुलांचे मृत्यू झाले. याचा गांभीर्याने विचार करून सामाजिक कार्यकर्ते समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेत वढाव गावात सह्याद्री जलशुद्धीकरण केंद्राची उभारणी करून समाजहिताचे कार्य घडवले असल्याचे प्रतिपादन हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष किशोर धारिया यांनी केले. पेण तालुक्यातील वढाव येथे सह्याद्री जलशुद्धीकरण केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष किशोर धारिया, सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रमिक गोजमगुंडे, कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, माजी तहसीलदार सुभाष म्हात्रे, वसंत ठाकूर, नंदा म्हात्रे, प्रदीप वर्तक, कांतीलाल म्हात्रे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.